बारक्याचा पहिलाच पाळणा तुला देवान दिला नजराणा. बारक्याचा पहिलाच पाळणा ओ किती, बारक्याचा पहिलाच पाळणा.
बघ कशी वळवळते.
आणि तुला मोतियाचा खेळना, चंदनाचा पाळणा, आणि तुला मोतियाचा खेळना, रडू नको बाळा.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. तर मित्रांनो आपण चालला होता बारशाक, म्हणजे अक्षयकडे आपल्या बारसा म्हणजे खाली बिनाकडे. अक्षय आमच्या मुलगी झाली तर आज बारसा तिकडे खाली आमच्या लाडवाडीत. सो आपण तिकडे जाऊया. सकाळचो व्लॉग असा तुमका तो येऊन जाईल, मिनी व्लॉगमध्ये येऊन जाईल तुमका. कालच भेटलो असा थंयना जो आपलो दुपारनंतर आपण त्याकडे डेकोरेशन वगैरे करून येलो, नंतरचो ब्लॉग आपल्या काही स्टार्ट होतो. जो पाऊस बीस पण जरा जास्त पडता, मधीच येता नंतर जाता, पण आता थोडंसं पाऊस असा म्हणून छत्री वत्री घेऊन येले म्हटले थोडं इंट्रो करूया. मस्तपैकी असं इंट्रो झाला आणि इकडे जरा डेकोरेशन वगैरे झालेला, ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. आणि आपण आता थंय खाली होतं मस्तपैकी जरा टी शर्ट विशर्ट घातल्या नवीन, जरा घेतलेली मुंबईची शॉपिंग केलेली आणि आता आपण जाऊया तिकडे. तर मित्रांनो जर तुम्ही चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केलं असाल ना तर नक्कीच सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझ्या नवीन नवीन व्हिडिओ भेटत जाते. तर चला तर मित्रांनो जाऊया आपण आता खाली.
हा बघते चांगलं.
अरे नीतू, बंद बंद कर ना, बंद कर ना, फोकस फोकस बंद कर, फोकस बंद कर, बंद कर.
गोरीबंद गोरीबंद बोरीची ताटा, पाळण्या दोन्ही आता. गोरीबंद गोरीबंद बोरीची ताटा, पाळण्या दोन्ही आता. बाळाची आई गेली सुतारणी, बाळाची आई गेली
खाली कर ना, डवली परातली आहे बघा यातली जरा गाणे.
सुतार दादा सुतारणी वहिनी, सुतार दादा सुतारणी वहिनी.
ताई ना ए डवली बघ ना तिची परातली आहे ती सरळ सीधे कर.
बाळाचे पाळणे झाले की नाही, बाळाचे पाळणे झाले की नाही, झाले झाले म्हणून उशीर केला, झाले झाले म्हणून उशीर केला, गरीबाने अंकाद केला, जो बाळा जो रे जो.
हा
वहिनी
बाळाला विठे दोघोनी, सोनार दादा सोनारी वहिनी, बाळाच्या उदुका झाल्या की नाही?
गोरिमा अगरबत्ती दे.
आज देतो उद्या देतो उशीर केला,
दादा
ह्या जागा अडव कशा इथे इथे ठेवूया.
गरीबाने अंकाद केला, जो बाळा जो रे जो.
अरे इथे समय साईडला का?
मागे ठेवते गाडी बिडी
समय समय
ह्याच्या कुठे ठेव नाही इकडे म्हणून बारीक निरंजन लहान देऊ
मग
आले.
पुढे कर. हा झालंय.
ओ हातात गेलती
हो रे, झालं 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 झालं. अंगठी वर जाते काय? जाईल. कोण आहे? पण आहे
जवळ. हा काय होईल?
हे नारळ माईक कोणाकडे आहे?
माईक आता होतो ना त्यांच्याकडे.
माझ्याकडे.
तुमच्याकडे
रुमाल नाही माझ्याकडे.
रीमा धरा गो.
रुमाल आहे तुझ्याकडे?
म्हणा रीमा.
अरे बोला काहीतरी.
अरे माझ्या पण वाका होत नाही, तुम्ही घ्या.
अरे
वाका होत नाही, मग वाका होत नाही.
वरून घ्या, वरून असं वरून घ्या, वरून
वरून घ्या ना. म्हणा पटकन.
आता काय तुला जरा सांगा.
आमच्यापेक्षा
बघ ना ताई, 5 वेळा टेकलं काय तिथे कपडे
ओ किती भाग्याचा पहिलाच
आणि ठेवा जरा
पाया पडायचं आहे.
पाळणा, ओ किती भाग्याचा पहिलाच पाळणा, तुला देवान दिला नचराना, तुला देवान दिला नचराना, ओ किती भाग्याचा पहिलाच पाळणा, ओ किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
आता बाबूंना ठेवून ठेवा, धरून ठेवा. ओटी पकड ताई. हा टाक तांदूळ. हा आणि पाय पड. बघितल्यासारखे नाही वाटत.
आली कुशीत बाळा तुझी
लाईटच नाही,
हात तरी लावा जरा कमरेला.
मावशी, आली कुशीत बाळा तुझी मावशी,
कमरेला हात लावा.
गो लावा.
बया दिसतेस बारीच
काय लावला? लावला. उघडली काय?
लाईटच नाही.
यांनी फासा लावला नाही वाटत बरोबर.
बया दिसतेस बारीच अशी, ओ किती भाग्याचा
पान पडेल बघा, पान आहे त्याच्यात.
चौकात
पहिलाच पाळणा, ओ किती भाग्या.
पान पडलं. फासा बरोबर नाही लावला ना चेन वाटतं.
पाळणा तिच्या कानात बोल.
ताई
कानात
आता लाईट लावून जरा.
थांब थांब थांब,
अरे ते होऊ दे, नाव हे करायचं नंतर बघू. हे बोल बोल लवकर. थोडसच घाल.
जरासोच घाल, जरासो.
जा कानात जा.
जरासं दात लय नका.
डुंगणान पाळणा हलो.
हॅलो पाळणा.
डुंगान लाव, डुंगान लाव.
हे
या लाव.
नाव आम्ही कुठे ऐकलं?
सांगितलं सांगितलं.
सांगितलं तुम्हाला ऐकायला नंतर येणार.
ती नंतर का नाव आहे थांबा.
खाली ओढ, खाली ओढ, खाली ओढ, खाली ओढ. हा असं.
दोघांनी ओढूच असता.
अरे तू हात तरी लाव.
बघू, नाव बघ, नाव बघ, नाव बघ, तुझं नाव बघ.
आता सांगा ना, आता सांगा.
आता नाव घ्या.
सुस्वागतम आणि धन्यवाद. आई गांगोमाऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गांगोवाडीत आज आमचे परममित्र अक्षयजी कदम यांना कन्यारत्नाचा लाभ झाला आणि त्या निमित्ताने बारसा आम्हाला भजन करण्याची सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल मी बुवा हर्षद सावंत यांचे लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे त्या कन्येचे आजोबा श्री गोपाळ लाड यांचेही लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे चंदू कदम यांचेही लाख लाख आभार मानतो. त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य मोहनजी पाताडे या ठिकाणी आले, त्यांचेही लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे मला पक्वात साथ करतायत भावेशजी लाड, त्यांचेही लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे मला पक्वात साथ करणारे शुभमजी सावंत या ठिकाणी त्यांचेही लाख लाख आभार मानतो. आई गांगोमाऊलीच्या चरणाशी नतमस्तक होऊन, तुम्हा सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, माझ्या जन्मदात्या आई वडिलांना नतमस्तक होऊन, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझ्या भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
भंग नाही त्यासी नाम ठेविले अभंग, ठेविले अभंग, भंग नाही त्यासी नाम ठेविले अभंग,
बाळ गोपाळ संतीला राधा कृष्ण जन्म दिला, बाळ गोपाळ संतीला. आणि ना तुला मोतियाचा खेळना, चंदनाचा पाळणा, आणि ना तुला मोतियाचा खेळना, रडू नको बाळा आता झोपना, रडू नको बाळा आता झोपना, रडू नको बाळा आता झोपना. झोके घेता आता माझा चुकला, गाणे गाताय कंठ माझा दुखला.
तर नमस्कार मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ? मस्त असं व्हिडिओ झालेला. कोकणातलो बारसो तुम्ही एन्जॉय केलेला, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तुमका एक संध्याकाळचो मस्त असं नजारा देतो आमचो ह्यो पार्ट. आता मंडळी भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.